नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कढीपत्त्यापासून तेल कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी खास आपण व्हिडिओला सुरुवात करतो आणि साहित्य काय आहे ते सुद्धा बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे कढीपत्ता आणि फ्रेश कढीपत्ता घ्यायचा आहे, सुकलेला वगैरे कढीपत्ता आपल्याला घ्यायचा नाही आहे. हा कढीपत्ता आहे मी स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर पूर्ण कोरडा करून घेतलेला आहे. एकदम बघू शकता असा कोरडा केला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला लागणार आहे कोकोनट ऑइल, जे आपल्या घरामध्ये उपलब्ध असते तेच ते मी घेतलेलं आहे. आणि एक आपल्याला फक्त कापराची वडी लागणार आहे, छोटीशी अशी. इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे, जास्त साहित्य काही लागणार नाही. ज्या लोकांच्या केसांचे बरेचसे समस्या आहेत, ज्या लोकांचा भरपूर डॅन्ड्रफ होत असतो, त्याचप्रमाणे ज्या लोकांच्या डोक्यामध्ये खाज येते, वारंवार कोंडा होत असतो, केस गळणे होत असतात, केस रफ होतात, अशा सर्व केसांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते दूर होण्यासाठी खास आज मी हे कढीपत्त्यापासून तेल बनवणार. एक वाटी घेतले, आपल्याला वाटीचं कुठल्याही वाटीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. त्यासाठी मी हा कढीपत्ता एक वाटीमध्ये ही सर्व याची पानं आहेत ही तोडून घेते. मी ह्या पद्धतीचं तेल घरात करून सुद्धा वापरत आहे, म्हणून मी आज व्हिडिओ खास बनवते. चांगला रिझल्ट आहे कढीपत्त्याचा. आणि कुठलंही जेव्हा आपण तेल बनवतो ना त्यावेळेस एक लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की तुम्ही एकदा तेल लावल्यानंतर तुम्हाला असं वाटेल पटकन त्याचा रिझल्ट मिळतो असं नाही, तर तुम्ही जवळजवळ 2 ते 3 महिने ह्या तेलाचा वापर करा, त्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच समजेल. आता हे सर्व मी कढीपत्ता हा तोडून घेतला आहे. एक वाटीभर आपल्याला हा कढीपत्ता सर्व तोडून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता घेतला, त्यानंतर मी सगळं बॉटलमधलं म्हणजे कोकोनट ऑइल घेतलेलं आहे, जवळजवळ हे एक वाटी सेम माप घ्यायचं आहे. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा कढीपत्ता आहे हा सगळा टाकून घेऊया. आता मिक्सरचं भांडं म्हटलं तर बिलकुल ओलं नसलेलं पाहिजे, कोरडं असलं पाहिजे. धुवून घ्या, स्वच्छ सुकून घ्या, त्याच्यानंतर हे भांडं वापरायचं आहे. त्यानंतर ह्या कढीपत्त्यामध्ये आपल्याला कोकोनट ऑइल घालायचं आहे, जवळजवळ 2 ते 3 चमचे. 3 चमचे मी घालून घेतलेले आहे. आता आपल्याला हे कढीपत्ता आहे हा सर्व मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे, बारीक अशी याची आपण पेस्ट करून घ्यायची. मी एक लोखंडी कढई घेतली आहे आणि सर्वात महत्त्वाची ही टीप आहे की आपल्याला जे तेल बनवायचं आहे ते लोखंडी कढईमध्येच बनवायचं आहे. तुम्ही लोखंडी कढई घ्या किंवा लोखंडी खोलगट तवा असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. तो स्वच्छ धुवून घ्या, घासून घ्या आणि त्यानंतर त्याचा वापर करा. लोखंडी कढईमध्ये तेल का बनवणार आहे मी, तर लोखंडी कढईमध्ये काय असतं तर भरपूर लोह असतं आणि लोह असल्या कारणामुळे ना आपण त्याच्यामध्ये तेल बनवणार आणि तेल जेव्हा बनवतो तेव्हा ते उकळून उकळून घेणार, त्यावेळेस ते बऱ्यापैकी तेलामध्ये सर्व लोह आहे हे उतरतं आणि ज्या लोकांचे पांढरे केस असतात ते काळे होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे बऱ्याचशे असे गुणधर्म असतात ह्या लोहामध्ये आणि त्यामुळे ते केसांसाठी खूप प्रोटीन्स आहे, म्हणून आपण लोखंडी कढईचा वापर करायचा. आता हे सर्व तेल आहे हे मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. इथे आपल्याला कोकोनट ऑइलचाच वापर करायचा आहे, दुसरं कुठलंही तेल घ्यायचं नाही आहे. त्याचप्रमाणे आता इथे मी जे आपण कढीपत्ता मिक्सरला फिरवून घेतला होता तो सर्व घालून घ्यायचा आहे.
आता मी फक्त एक वाटीचं हे तेल बनवणार आहे. आता जर का तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला तेल पाहिजे असेल तर तुम्ही हे परफेक्ट प्रमाण ठेवा. एक वाटी तेल तर एक वाटी कढीपत्ता घ्यायचा आहे. अगदी मस्त असा दाबून वगैरे घ्यायचा. अगर तुम्ही थोडं हे तेल पहिल्यांदा करून बघा आणि त्यानंतर सेकंड टाईम तुम्ही याचा वापर करू शकता, म्हणजे तुम्हाला रिझल्ट चांगला येईलच. पण रिझल्ट आल्यानंतर तुम्ही बनवा. सध्या एक वाटीचं बनवून बघा. आता सर्व कढीपत्ता हा मी टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचा आहे. असं मस्त व्यवस्थित मिक्स करायचं. आता ही कढई आहे ना आपण गॅसवर ठेवूया. गॅसवर कढई ठेवल्यानंतर हे तेल आहे हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. उकळताना सगळ्यात दुसरी टीप महत्त्वाची आहे की आपल्याला मंद आचेवर हे तेल उकळून घ्यायचं आहे. बिलकुल मोठा गॅस करायचा नाहीये. जेवढा मंद गॅसवर तुम्ही तेल उकळेल तेवढा याचा रिझल्ट तेलाचा चांगला आहे. आता तुम्ही बघू शकता इथे बुडबुडे येत आहेत. मी हे तेल आहे जवळजवळ मंद आचेवर हे उकळून घेणार आहे. यामध्ये पुन्हा मी 3 ते 4 पानं ही कढीपत्त्याची घालणार आहेत, ती सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आणि सतत अधूनमधून असं चमच्याने फिरवत राहायचं, जेणेकरून ह्या कढीपत्त्याची जी आपण पावडर केली आहे ती व्यवस्थित तेलामध्ये याचे जेवढे गुणधर्म आहेत हे तेलामध्ये उतरले पाहिजेत. म्हणून अधूनमधून असा सतत चमचा आपल्याला फिरवत राहायचं आहे. मंद आचेवर हे जवळजवळ मी 5 ते 7 मिनिटासाठी हे फक्त तेल उकळून घेतलेलं आहे. आता कढीपत्ता आपल्याला हा तेलामध्ये आपल्याला घेतलेला आहे, त्यामुळे सगळे गुणधर्म तेलामध्ये कसे उतरले ते तुम्हाला मी दाखवते. तर हा कढीपत्ता आपण ह्यातला एक घ्यायचा आहे, जे आपण मोठी पानं घातलेली आहेत तोच कढीपत्ता घ्यायचा आहे ह्यातला. गरम असेल तेल थोडं सांभाळून घ्यायचं. आणि हे पान आहे हे बघू शकता, हे आपण तोडून बघायचं, म्हणजे हे कुस्करतंय आणि याचा छानपैकी तसा आवाज येतोय, बघू शकता. म्हणजे हे तेल आहे हे खूप छान उकळलेलं आहे. सगळे गुणधर्म जेवढे आहेत तेवढे कढीपत्त्यातले सर्व उकळलेले आहेत. तेल आहे मस्त मी उकळून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करते आणि आता हे तेल आहे हे लोखंडी कढईमध्ये आपल्याला 12 तास किंवा कमीत कमी 24 तास तरी तुम्ही हे तेल आहे हे कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर आता हे तेल आहे ना पूर्ण आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत कोणी चॅनलवर जर का नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. कारण जेव्हा माझा व्हिडिओ जो येतो तो 10 दिवसातनं एकदा येत असतो, त्याच्यावेळी त्यामुळे तुम्हाला काय होईल तर नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर आता हे तेल आहे हे पूर्ण आपण थंड करून घेऊया आणि त्यानंतरच आपण भेटूया. 12 तासासाठी मी हे तेल आहे हे कढईमध्येच ठेवलं होतं. आता या तेलाचा कलर बघू शकता, असा मस्त असा थोडासा असा हिरवागार असा आलेला आहे, खूप छान आलाय. आणि ह्याच्यामध्ये ना कारण का थोडासा कलर चेंज पण झाला असेल, कारण ह्याच्यामध्ये कढईमध्ये कसं लोह असतं आणि हे सर्व गुणधर्म हे लोहामधले जेवढे असतात तेवढे ह्या तेलामध्ये उतरतात, म्हणून खास हे आपण तेल होतं हे कढईमध्येच ठेवलं. तर हे सर्व आपण गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपण एक छोटीशी गाळणी घेऊया किंवा तुम्ही एखादा रुमाल वगैरे असेल त्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही तेल गाळू शकता. जवळजवळ मी एक वाटीचं हे तेल केलं होतं आणि मस्त असं आपल्याला जवळजवळ पूर्ण हे पाऊण वाटी हे तेल आपल्याला मिळालेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपण हे थोडंसं प्रेस करून घेऊया, जेणेकरून सर्व हे तेल आहे ना हे पूर्ण निघून जाईल ह्या गाळणीतून. त्याचप्रमाणे आपण जर का चमच्याच्या साहाय्याने करण्यापेक्षा ना असं अंगठ्याने प्रेस करायचं थोडंसं, त्यामुळे आणखीन तेल खूप छान निघतं, जास्त निघतं आणि व्यवस्थित आपलं तेल निघतं.
तेल मी सर्व बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर ह्यामध्ये एक छोटी कापूरवडी घेतली आहे, ती आपण घालायची आणि ती अशी फोडून घालायची आहे, एकदम तिची पावडर झाली पाहिजे. आता ही पावडर आपण घातली आहे ना, ती सर्व मिक्स करून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, ते कापरामुळे ना तेलाला वास खूप छान येतो, म्हणजे सुगंध आहे ना तेलाचा खूप छान येतो. त्याचप्रमाणे ज्या लोकांना ना केसांमध्ये म्हणजे डोक्यामध्ये खाज वगैरे येते, काही इन्फेक्शन वगैरे असेल, त्याचप्रमाणे डॅन्ड्रफ होत असेल, त्याचप्रमाणे बऱ्याच जणांच्या केसांमध्ये उवा असतात, त्यासुद्धा निघून जाण्यासाठी ह्या कापराचा बराचसा उपयोग होतो. ह्या तेलाचा कलर बघू शकता, एकदम मस्त असा आलेला आहे, हिरवागार असा. आता हे बाटलीत आपण तेल आहे ना, हे काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं आहे. काचेची बरणी घेतली आहे आणि त्यामध्ये हे सर्व तेल आहे ते भरून घेते. जेव्हा जेव्हा मला लागेल तेव्हा मी ह्यातला तेलाचा वापर करणार आहे. थोडंसं वाटीमध्ये आपण तेल घ्यायचं, जेवढं आपल्याला केसाला लागेल तेवढं घ्यायचं आणि थोडंसं गॅसवर कोट करायचं, म्हणजे थोडंसं असं गरम करायचं. आणि ज्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे असतील ना, त्याच्या आदल्या दिवशी केसांना मस्त रात्रीच्या वेळेस तेल हे लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने अगदी मसाज करायचा आणि दुसऱ्या दिवशी आहे ना केस आपले स्वच्छ शॅम्पूने धुवून टाकायचे. आणि अगर जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं नसेल तर तुम्ही ना ते तेल आहे ना नुसते पाण्याने केस स्वच्छ धुवा आणि त्यानंतर असे धुवून सुकले ना म्हणजे कोरडे केले तरीसुद्धा चालेल, म्हणजे खूप छान रिझल्ट मिळेल. आणि जेव्हा बाहेर जायचं ना तेव्हा हे शॅम्पूने केस धुवा तरी चालेल. आणि ह्या तेलाचा उपयोग मला मी सांगितलेलाच आहे, तर ह्या केसाचा ना केसांचा ग्रोथ वाढतो, पांढरे केस काळे करण्यासाठी याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे ज्या लोकांचा वारंवार डॅन्ड्रफ होतो आणि केसांना फाटे फुटतात, त्याचप्रमाणे केस अगदी रफ असतात, ते सिल्की होण्यासाठी ह्या केसांचा वापर ह्या तेलाचा वापर तुम्ही करू शकता आणि खूप छान रिझल्ट आहे. आणि तुम्ही हे वारंवार ह्या तेलाचा वापर केला ना तर नक्की तुम्हाला याचा रिझल्ट चांगला मिळेल. आणि रिझल्ट चांगला मिळाल्यानंतरच मला तुम्ही कमेंट करू शकता. आज मी तुम्हाला खास कढीपत्तापासून तेल कसं बनवायचं ते दाखवलं आहे, अगदी सोप्या पद्धतीने आणि मोजक्या साहित्यामध्ये. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे तेल कसं बनवायचं ते माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.